एका घरामध्ये 2 मुली असल्या तरी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार, देवेंद्र फडणवीसांची माहिती. तर योजनेमध्ये कुणी गडबड केल्यास कारवाई करणार, फडणवीसांचा इशारा. लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी पैशांची मागणी. अकोल्यामध्ये तलाठी कार्यालयात महिलांकडून पैसे मागत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. पैसे घेणाऱ्या तलाठ्यावरती निलंबनाची कारवाई. अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये आमदार नवाब मलिक. महायुतीमध्ये वादाची शक्यता. तर मलिक सोबत आल्यास तुम्हाला त्रास का होतोय, पत्रकारांच्या प्रश्नावरती अजित पवारांचं उत्तर. मुंबई क्रिकेट असोसिएशन अध्यक्षपदाची निवडणूक रंगणार. नाना पटोले MCA अध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची शक्यता. अमोल काळेंच्या निधनामुळे MCAचं अध्यक्षपद रिकामं. शिवीगाळीच्या प्रकरणी अंबादास दानवे यांची दिलगिरी. दानवेंच्या निलंबनाबाबत उद्या निर्णय होणार. दानवेंचं निलंबन कमी होण्याची शक्यता. सांगलीत पलूसमध्ये माता पालक पोषण आहारामध्ये सापडला मृत साप. सखोल चौकशी करून दोषींवरती कठोर कारवाई करण्याची मंत्री आदिती तटकरे यांची मागणी. उरुळी कांचनमध्ये तुकाराम महाराजांच्या पालखीचा नगारा अडवला. दरवर्षीच्या मार्गावरून पालखी न गेल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक. पुणे पोलीस अधीक्षकांकडून समजूत काढण्याचे प्रयत्न. वेळेआधीच मोसमी पाऊस देशभरामध्ये पोहोचला. भारतीय हवामान खात्याने दिली आनंद वार्ता. तर कोल्हापुरातील 9 बंधारे पाण्याखाली. पंचगंगेची पाण्याची पातळी 20 फुटांवर.